अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नीटकूच झालेल्या मोहोळ विरुद्ध राक्षे या पैलवानाची कुस्ती झाली. या कुस्तीमध्ये रिंगणात असलेल्या माणसानं दिलेला निकाल हा अन्यायकारक असल्यामुळे राक्षे पैलवानांनी पंचाला लाथ मारल्यामुळे 3 वर्षांसाठी बंदी घातली आहे. ही अन्यायकारक आहे, कारण आजच्या काळात अत्याधुनिक कॅमेरे असतानाही आणि छोट्यातील छोटी चुकीही पकडता येत असताना आणि रिव्ह्यू सिस्टीम उपलब्ध असतानाही सगळे नियम धाब्यावर बसवून त्याने पंचावर बंदी घालायची सोडून पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान महेंद्र गायकवाड या दोन मल्लांना 3 वर्षांसाठी निलंबित केलंय. ज्या पंचांनी अन्याय केला त्यांच्यावर कुठलीच बंदी नाही, पण या दोघांनी अन्यायाच्या विरोधात दाद मागितली म्हणून सरळ निलंबन केलंय. उदयोन्मुख खेळाडूंचे क्रीडा करिअर बरबाद करत आहे. या मुलाचं पुढील आयुष्य नरकात लोटायचं नसेल तर ताबडतोब यांच्यावरील बंदी हटवा. हे जर असंच सुरू राहिलं तर भविष्यात खेळाडू घडवणं खूप कठीण होऊन जाईल, असा संतापजनक उद्गार कुस्तीगीर खेळाडू, कुस्तीप्रेमी नागरिक यांची चर्चा चालू आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.